नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M R Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका पदभरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, इंदोर सलग कितव्यांदा देशात सर्वात स्वच्छ शहर ठरले आहे? इंदोर सलग कितव्यांदा देशात सर्वात स्वच्छ शहर ठरले आहे? तर या ठिकाणी दोन नंबरचा प्रश्न योग्य होईल. आठ नंबरचे शहर ठरले आहे. दोन हे प्रश्न या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे मित्रांनो, पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी किती कोटी निधी मंजूर केला आहे? पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी किती कोटी निधी मंजूर केला आहे? तर चोवीस हजार कोटी निधी मंजूर केलेला आहे. सी हे ऑप्शन, तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाहणार आहोत आपण तीन नंबरचा. इंग्लंड सरकारने मतदानाचे किमान वय अठरावरून किती वर्षावर आणण्याचा निर्णय घेतला आहे? तो सोळा वर्षावर आणण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य राहील. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा मित्रांनो, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना लंडन येथे केली. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा मित्रांनो, भारतीय संविधानातील कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? तर राष्ट्रीय आणीबाणी यांच्याशी हे कलम संबंधित आहे. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे मित्रांनो, संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? तर दोन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तरमध्ये संत गाडगेबाबा यांचा जन्म झालेला आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी सात नंबरचा असा मित्रांनो, भारत व भूतान यांच्यातील सीमा किती लांबीची आहे? भारत व भूतान या दोन देशादरम्यान देशादरम्यान सीमा ही किती लांबीची आहे? तर सहाशे नव्याण्णव किलोमीटर इतकी लांबीची सीमा आहे. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा मित्रांनो, कुकीची सामुद्रधुनी कोणत्या खंडात आहे? कुकीची सामुद्रधुनी कोणत्या खंडात आहे? तर युरोप या खंडामध्ये कुकीची सामुद्रधुनी आहे. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, जिभेच्या शेंड्यावर पुढचा भाग कोणती चव ओळखता येते? तर गोड चव ओळखता येते. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे मित्रांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? तर गौतम बुद्ध यांची ही शिकवण आहे. दोन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर दोन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य होईल. शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण बारा नंबरचा पाहत आहोत मित्रांनो, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे साप्ताहिक सुरू केले. दोन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य होईल. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा मित्रांनो, महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीनुसार अस्तित्वात आला? तर वसंतराव नाईक यांच्या समितीनुसार अस्तित्वात आला जिल्हा परिषद व पंचायत समिती हा कायदा. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे मित्रांनो, इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल हे राष्ट्रीय म्हणजे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे? तर एक या कलमामध्ये नमूद करण्यात आले आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे मित्रांनो, मॅग्नीज शुद्धीकरण कारखाना भंडारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? मॅग्नीज शुद्धीकरण कारखाना भंडारा जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? तुमसर या तालुक्यामध्ये आहे. भंडारा जिल्ह्यामधील तुमसर या तालुक्यामध्ये आहे. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे मित्रांनो, मराठी राज्यभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मराठी राज्यभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य होईल. सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी राज्यभाषा दिन साजरा केला जातो. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे मित्रांनो, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर इतकी महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्र राज्याच्या लोकसंख्येची घनता आहे तीनशे पासष्ट चौरस प्रति चौरस किलोमीटर. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे मित्रांनो, अमेरिका गदर हे वृत्तपत्र यांनी सुरू केले. अमेरिका गदर हे वृत्तपत्र यांनी सुरू केले तर लाला हरदयाळ यांनी हे वृत्तपत्र सुरू केले. तिन्ही ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भरतनाट्य नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तामिळनाडू या राज्याशी संबंधित भरतनाट्य हे आहे. दोन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाचे विद्यमान पोलीस महासंचालक कोण आहेत? महाराष्ट्र पोलीस दलाचे विद्यमान पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला हे महाराष्ट्र पोलीस दलाचे विद्यमान पोलीस महासंचालक आहेत. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी टिंबटिंबे येथे आहे. नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, दूरध्वनीचा टेलिफोन शोध खालीलपैकी कोणी लावला? दूरध्वनीचा टेलिफोन शोध खालीलपैकी कोणी लावला? ग्रॅहम बेल यांनी हा शोध लावला आहे. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कशामुळे मलेरिया प्रादुर्भाव होतो? खालीलपैकी कशामुळे मलेरिया प्रादुर्भाव होतो? तर ॲनाफिलोस डासची मादी यामुळे मलेरिया प्रादुर्भाव होतो. तीन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य होईल. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताच्या राष्ट्रगीताची रचना खालीलपैकी कोणी केली? भारताच्या राष्ट्रगीताची रचना खालीलपैकी कोणी केली? रवींद्रनाथ टागोर यांनी भारताच्या राष्ट्रगीताची रचना केली. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताचा संविधानात्मक प्रमुख असतो. भारताचा संविधानिक प्रमुख असतो तर राष्ट्रपती हा भारताचा संविधानात्मक प्रमुख असतो. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर दोन हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तीर्थस्थान हे खालीलपैकी शुद्ध शब्द आहे. दोन हे ऑप्शन योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. ते चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. इतिहास हा शुद्ध शब्द आहे, इतिहास. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे मित्रांनो, उत्क्रांती म्हणजे टिंबटिंब. तर मोठ्या प्रमाणात होणारा बदल म्हणजे उत्क्रांती होय. चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे मित्रांनो, संगनमत म्हणजे टिंबटिंब. अनेकांनी ठरवून केलेली गोष्ट म्हणजे संगनमत असा होय. एक हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे मित्रांनो, नाव सोनूबाई आणि हाती खतलाचा वाळा या म्हणीसाठी पर्यायी म्हण ओळखा. नाव सोनूबाई आणि हाती खतलाचा वाळा या म्हणीसाठी पर्यायी शब्द शोधा. तर या ठिकाणी यापैकी नाही, चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. यापैकी नाही, चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
चार हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक करंट अफेअर जी के सरळ सेवा भरतीसाठी व राज्यामध्ये होणाऱ्या सर्वच एम पी सीच्या धर्तीवर होणाऱ्या सर्वच प्रजा स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या मोबाईलच्या नोटिफिकेशन माध्यमातून आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. हा व्हिडिओ नका सर्वांनी शेवट पण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्कीच कळवा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.